नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आश्विनीपूर येथे घराला आग लागून लाखोंचे नुकसान. पुसदपासून जवळच असलेल्या आश्विनीपूर वरुड येथील शेतकरी नूरचंद भुरासिंग चव्हाण यांच्या राहत्या घराला आज दुपारी अंदाजे 2 ते 2:30 वाजताच्या सुमारास अचानक आग लागून घरातील कापूस, सोयाबीन व घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. घरातील सर्व सदस्य शेतामध्ये गेल्यामुळे घर बंद होते व घराला अचानक आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पुसद येथील अग्निशमन दलाला सूचना देऊन तात्काळ अग्निशमन दल बोलावून आग विझविण्यात आली आहे. परंतु शेतकरी नूरचंद भुरासिंग चव्हाण यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.